नमस्कार, आज आपण मिरची भजी बघणार आहोत, पण करायची पद्धत थोडीशी वेगळी आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. त्यासाठी इथे काही मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आता एका बाउलमध्ये डाळीचं पीठ घेत आहे, अर्धा कप, पाव कप तांदळाचं पीठ घेत आहे. पीठ जसं लागेल तसं तुम्ही मिरचीच्या अंदाजाने घेऊ शकता. त्यामध्ये जास्त मसाले घालायचे नाहीत आपल्याला, थोडीशी हळद घालायची, थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडीशी धने जिऱ्याची पावडर घालायची आहे, कोथिंबीर थोडीशी घालायची आणि आता ह्यामध्ये पाणी घालून आपल्याला ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर थोडं थोडं पाणी घाला, कारण की पीठ आपल्याला खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको आहे, त्यामुळे लागेल तसं पाण्याचा अंदाज घेत आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट तयार करून झाली की यामध्ये तुम्ही थोडंसं इनो किंवा इथे सोड्याचा वापर करू शकता. तर मी इथे थोडासा पाव चमचा इनो घातला, त्यावर थोडंसं पाणी घातलं म्हणजे ते छान ॲक्टिवेट होतं. आणि आता पुन्हा हे फेटून घेत आहे. तर आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आणि आता जे मिरची आपण घेतलेली आहे त्याला थोडासा कट लावून घ्यायचा. त्यामध्ये जर तुम्हाला मीठ भरायचं असेल तर ते भरू शकता. मग आता हे मिरच्या ज्या आहेत ह्या पिठामध्ये अशा घोळून घ्यायच्या आहेत. आपल्याला पूर्ण पिठाचं कोटिंग या मिरचीला झालं पाहिजे अशा प्रकारे मिरची बुडवून घ्यायची आहे पिठामध्ये आणि आता तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं तापलं की गॅस मिडियम करायचा आणि त्यामध्ये बसतील तेवढे आपण हे मिरचीचे भजी सोडायचे आहेत. तर इथे मी तीन मिरचीचे भजी सोडत आहे तेलामध्ये. आणि आता हे जास्त आपल्याला खूप ब्राऊन रंगावर खरपूस असं तळून घ्यायचे नाहीयेत, तर थोडंसं पिवळसर रंगावर अर्धे कच्चे असे आपल्याला भजी हे तळून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने बघू शकता तुम्ही. आणि थोडंसं थंड झालं की मग आपल्याला मधोमध ह्याच्यात कट द्यायचा आहे. ही मिरची मधोमध बरोबर कापून घ्यायची, त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि हे पुन्हा आपल्याला तळायचं आहे. आता तळताना मात्र तेल चांगलं कडकडीत गरम पाहिजे, गॅस मोठा ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि आता फुल गॅसवर आता हे भजी आपल्याला सोडायचे आहेत. आणि आता मात्र आपल्याला मस्त गोल्डन ब्राऊन रंगावर अगदी खरपूस होईपर्यंत ह्याला तळून घ्यायचं आहे. अशा केल्याने असं केल्याने मिरची ही आतमधली सुद्धा मिरची छान खरपूस अशी तळल्या जाते आणि खायला खूपच सुंदर असे हे भजी लागतात. असंही खाऊ शकता. वरनं थोडंसं जर तिखट, मीठ, चाट मसाला किंवा आमचूर पावडर जर भुरभुरलं मग तर आणखीनच या भजीची चव वाढते. खूपच चटपटीत अशी भजी तयार होतात. तर नक्की करून बघा.